नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की आम्ही शेळ्यांना कुट्टी कशी करून टाकतोय. तर साधारणतः कुट्टीमध्ये ही एकाच प्रकारचे नसावे, तर कुट्टी ही मिक्स चारा असावा. तर मिक्स चारा म्हणजेच जो काय मी अगोदर तुम्हाला सुबाबळचा व्हिडिओ दाखवला होता, तर तिथून आम्ही सुबाबळचा एक गाडा भरून आणतो. त्याच्यानंतर गिनेगोल, काही जण याला दुधी गवत किंवा आणखी नेपोनियर का काहीतरी असं म्हणतात, तर ते उसासारखं असणारं गिनेगोल आणि त्याचसोबत मका किंवा दुसरं हिरवं काहीतरी असलं पाहिजे. तर सध्या आमच्या शेतामध्ये मका होती, तर हे सर्व तिघांचं मिश्रण मिक्स करून ही कुट्टी केली जाते. म्हणजे सुरुवातीला आम्ही गिनेगोलची कुट्टी केली किंवा त्या दुधी गवताची, त्याच्यानंतर सुबाबळ आणि त्याच्यानंतर वरती टाकला ह्याचा मकेचा घास. तर अशा प्रकारे हे कुट्टी करावी. सध्या आम्ही कुट्टीला एकच ब्लेड वापरले, परंतु जर तुमच्याकडे दोन ब्लेड असतील तर दोन ब्लेड वापरलेले कधी पण चांगलं, कारण कुट्टी आणखी बारीक होते. सध्या कुट्टी मशीनमध्ये थोडासा इश्यू आला आहे, त्यामुळे आम्ही एक सेकंड ब्लेड काढले. तर आता ह्याच्यामध्ये शेवरीचे जर तुम्ही बघितलं तर मगाशी एक मी व्हिडिओ टाकलेला, त्याच्यामध्ये शेवरीच्या फांद्या वगैरे कट केलेल्या तुम्हाला दिसतील असतील. तर ह्या कुट्टी मशीन एक पारस कंपनीची आहे शायद. तर एवढे मोठे जरी लाकडं वगैरे असतील तर ही कुट्टी मशीन आरामशीर त्यांना भुगा करते. आणि मेन म्हणजे शेळ्या ज्यावेळेस तुम्ही कुट्टीमध्ये असं सगळं मिक्स करता ना, त्यावेळेस सर्व शेळ्या कुट्टी खायचा प्रयत्न करतात. परंतु कधी कधी जर गिनेगोल किंवा त्या दुधी गवताचं जर खूपच हे मोठं असेल जाडी वगैरे, तर त्या शेळ्या खात नाहीत. आणि ही मका, तर मकेचे आम्ही सर्व कणसं वगैरे साईडला काढून ठेवलेले आहेत आणि राहिलेली फक्त हिरवे मका. आणि तसेच तुम्हाला कुट्ट्याच्या साईडला ह्या बॅगा वगैरे दिसतील, ज्या एकदम मोठमोठे आहेत. तर ह्या सर्व बॅगामध्ये आम्ही केलेला आहे मकेचा मुरघास. मुरघास म्हणजेच काय, तर हे जी हिरवी मका आहे त्या मकेची कुट्टी केली जाते. त्याच्यानंतर एक तुम्हाला दुकानातून एक पावडर मिळते मुरघास पावडर म्हणून, तर ती पावडर तुम्हाला ह्या मकेवर टाकून मिक्स करायची. तर त्या पावडरमुळे आणखी कंटेंट प्रोटीन वगैरे त्या मकेमधला सर्वात जास्त वाढतो. त्याच्यानंतर तुम्हाला एक मुरघासाची पिशवी आणायची, जी बाजारात मिळते, थोडीशी ते महाग असते. आणि त्या पिशवीमध्ये हे तुम्हाला सर्व काही जे कुट्टीचं मिश्रण आहे ते फुल पॅक भरायचे एकदम तुडवून. आणि त्याच्यानंतर त्या पिशवीचे जे तोंड आहेत ना ते पूर्णपणे बांधायचे, म्हणजे त्याच्यामध्ये थोडीसुद्धा हवा जायला कामा नये. आणि तुम्हाला हे जवळपास 1 ते 2 महिने ते थांबून द्यायचे तसंच. मग त्याच्यामध्ये कोणती तरी प्रोसेस होते बॅक्टेरियाची आणि टोटली एक सकस आहार म्हणून त्याच्यातून एक कुट्टी मिळली जाते. तर शेळ्यांना जर तुम्ही ते एक पाटी रोज टाकलं, म्हणजे थोडं थोडं चारा, तर शेळ्या ते खायला एकदम तुटून पडतात आणि त्याच्यासारखा सकस चारा नाही. तुम्ही जर मुरघास असं बाहेरून मार्केटमधून जर आणायला गेला तर काय तर 36 का 40 रुपये किलो.
मला पण फिक्स रेट नाही माहीत नाही आहे, परंतु त्या आसपास तो मिळतो किंवा त्याच्यापेक्षाही महाग. त्यामुळे जर तुम्ही बाहेरून तो विकत आणण्यापेक्षा जर घरच्या घरी असं बनवला तर ते एक फायद्याचंच ठरेल. तर हे कुट्टे मशीनला गिअर मेकॅनिझम आहे चेंज करायचं, म्हणजे तो खटका जर मागं वडला तर रिव्हर्स गिअर होतो आणि तो खटका पुढं ढकलला तर तो फर्स्ट गिअर होतं, म्हणजे ते पुढं वाढायला सुरू करतं. फक्त कुट्टी करताना तुम्ही थोडेसे प्रिकॉशन घेतली पाहिजे की तुम्ही दूर राहिलं पाहिजे, ते जे काय तुम्ही चारा त्याच्यामध्ये टाकताय त्याच्यामध्ये हात वगैरे जाता कामा नये आणि बरंच काही. तर ह्या मशीनचा थोडासा कवर गेला आहे, त्याला बसवायचं आहे. तर सध्या सुरुवातीला ही एवढी कुट्टी होती. ज्यावेळेस व्हिडिओ संपेल किंवा एंड मोमेंटला जर तुम्ही बघितलं तर हे कुट्टीचं जे व्हील आहे किंवा चाक ते पूर्णपणे कुट्टीमध्ये बुडतं आहे. तर एवढी आम्हाला रोज शेळ्यांना कुट्टी लागते. तर इथे शेळ्या प्लस 2 म्हशी पण आहेत. तर म्हशींना कसं शेळ्याने खाल्लेलं राहिलेलं पण दिलं तरी चालते, पण कधी कधी थोडंसं त्यांना चांगलं पण दिलेलं तरी हे होते. आणि हे आहेत सुबाबळीचे कुट्टे. तर ह्याच्यातली निम्मी कुट्टी करतो आणि निम्मी जे राहिलेली सुबाबळ आहे ती शेळ्यांची जी काही छोटे पिल्लं आहेत त्यांच्यासाठी दिले जातात. तसेच इकडं राईट साईडला तुम्ही आमचं शेळीपालनचा शेडचा व्हिडिओ वगैरे बघताय की जिथे कॅरेट वगैरे ठेवले, तर त्या कॅरेटमधून आम्ही त्यांना कुट्टे देतो. तसेच हा सुका चारा वगैरे त्यांच्यासाठीच आहे. तर हा सुका चारा आम्ही सकाळी त्यांना टाकतो आणि प्रत्येक कप्प्याला बोकडांच्या ह्याच्यानुसार किंवा शेळ्यांच्या ह्याच्यानुसार कुट्टी टाकली जाते. तर मित्रांनो, बरेच एफर्ट्स घेऊन व्हिडिओ कंटेंट बनवत आहे तर आणि A to Z याच्यामध्ये माहिती सांगत आहे. तर तुम्ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका, कारण तुमचा प्रतिसाद हा आम्हाला ऐकायचा आहे आणि तुम्हाला व्हिडिओ वगैरे कसे वाटतात किंवा तुमचं काय नियोजन आहे शेळीपालनाबद्दल तेही आम्हाला ऐकायचं आहे. तर तुम्ही जेवढा चॅनलला सपोर्ट कराल तेवढं आपल्यासाठी भारी आहे. आणि बघूयात ह्या व्हिडिओला किती लाईक मिळत आहेत आणि किती लोकांपर्यंत पोहोचत आहे. तर thank you, धन्यवाद, बाय बाय.